काजळी ग्रामपंचायतीच्या ग्रामदान मंडळावर पुन्हा लालबावट्याचा झेंडा फडकला. तलासरी तालुक्यातील काजळी ग्रामदान मंडळावर पुन्हा एकदा लालबावट्याने आपला झेंडा फडकवला आहे. या ग्रामदान मंडळावर सरपंच म्हणून कॉम्रेड शंकर वरठा व उपसरपंच कॉम्रेड जरेस कोदये यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी कॉम्रेड तालुका सेक्रेटरी लक्ष्मण डोंबरे, कॉम्रेड अनिल चिरवा जिल्हा परिषद सदस्य की कॉम्रेड राजेश खरपडे पंचायत समिती सदस्य, कॉम्रेड नरेश शिंगडा सरपंच सावरोली, कॉम्रेड शंकर खेवरा डोंगारी सदस्य, कॉम्रेड नवस्या कोती तालुका सदस्य, comrade Pravin Wadia, comrade Santosh Dodiya unit secretary, comrade Pravin Babaniya sarpanch Uplat व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी तलासरीहून निलेश कासटसह अरविंद वाडिया. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.